मिरजेतील मंगळवार पेठ परिसरात असणाऱ्या देशी दारू दुकानात भागीदारी करीत थेट परवानाधारकांनाच दमदाटी करीत वारसा हक्क सोडण्यासाठी धमक्या मिळत असून बँकेकडून तीन वर्षांपूर्वी बंद केलेल्या खातेधारकाचा चेक वटवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडल्याची तक्रार संबंधित महिलेने अर्जाद्वारे पोलीस अधीक्षक कार्यालयास दिली आहे देशी दारू दुकानाच्या परवानाधारक महिलेने भागीदारी व्यवसायात कामानिमित्त आपले चेक दिले होते परंतु संबंधित भागीदार असणाऱ्या व्यक्तीने अभद्र व्यवहार केल्याने तक्रारदार महिलेने भागीदारी व्यवसाय स्थगित केला व यापुढे कोणताही व्यवहार सदरील खाते व चेकनुसार करणार नसल्याचे लेखी स्वरूपात बँक अधिकाऱ्यांना दिले भागीदारी करणाऱ्यांनी दमदाटी करीत मला हिस्सा सोडण्यासाठी धमकी दिली असल्याचे महिलेने पोलिसात दिलेल्या तक्रारी अर्जात नमूद केले आहे संबंधित भागीदारी करणाऱ्या व्यक्तीने आणि राज मार्केटिंग व ट्रेडर्सच्या व्यवस्थापकाने संगणमत करून तेरा लाख पन्नास हजार रुपयांचा चेक वटवून चे पोलिसांनी लक्ष घालून फसवणूक केलेल्या व्यक्तींवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली आहे मी कविता बाबासाहेब भोसले मी मिरजिरेनवाशी आहे माझे वडील राजू मारुती सर्व यांचं दुकान मंगळवार पेठेत आहे सर्वदे कंटेकर या हो नावाने आहे तर आम्ही त्यांचे रेटसर वारसदार आहोत माझी आई रुपा राजू सर्वदे हिच्या नाव बँक मध्ये माझं मा अभिजित विजय सरोवदे याने एक अकाउंट काढलं होतं व्यवहारासाठी तर त्या आ, त्या व्यवहाराच्या चेकबुक चेक बँकेकडून घेतलेलं होतं आणि त्या बँके त्या चेकबुक वरती आईच्या सगळ्या सहाय्या घेतल्या होत्या पूर्ण चेकबुक वरती ब्लँक चेकवर आणि त्या त्या ब्लँकशीपच्या आधारेने ते व्यवहार पाहत होते दोन हजार एकवीसमध्ये आम्हाला समजल्यावरती ते आम्ही स्टॉक पेमेंट केलं एकवीस दोन हजार एकवीसला आणि दोन हजार एकवीसला स्टॉप पेमेंट करून वीस दिवसापूर्वी ते अकाउंट आम्ही क्लोज केलं क्लोज केल्यावरती तेरा लाख पन्नास हजाराचा हा राज मार्केटिंगचा चेक तीन दिवसापूर्वी लागलेला आहे तीन दिवसापूर्वी लागलेला आहे तर आ, हे राज मार्केटिंग आणि अभिजित सर्वदे ह्या दोघांच्या संगणमताने झालेलं आहे अभिजित सर्वदे अमित सर्वदे आणि अमोल सर्वदे आणि विजय सर्वदे माझे का का, हे माझे काका आणि ही तीन मुलं ही गुंड प्रवृत्तीचे आहेत आणि हे आमच्यावरती दबाव आणतात की ह्या व्यवहारामध्ये आम्ही येऊ नये किंवा आमच्या वारसाचा जो आहे तो न देण्याबद्दल आणि त्या त्या उद्देशानं आम्हाला त्रास देण्यासाठी हा हा प्रकार त्यांनी केलेला आहे तर संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी याच्याबद्दल दखल घ्यावी आणि आम्हाला योग्य तो न्याय मिळवून द्यावा ही माझी नम्र विनंती आहे